नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी पाहू शकता, अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर भोकर जाणाऱ्या महामार्गावर या ठिकाणी भीषण असा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये एका मॅजिकने, जी नांदेड भोकर जाणारी ही मॅजिक आहे, MH 26 AF 1573, या गाडीनं भरधाव वेगामध्ये असणारी ही मॅजिक या गाडीनं आता जवळपास अर्धा ते एक तासापूर्वी या ठिकाणी पाहू शकता, जवळपास 20 ते 25 मेंढ्या जळालेल्या आहेत. आपण पाहू शकता, मेंढपाळ या ठिकाणी आहेत, हे मोठा टाहो फोडत आहेत. काही मेंढ्या मयत झालेल्या आहेत तर काही घायाळ सुद्धा झालेल्या आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत मेंढपाळ मामा आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून कशा पद्धतीनं हा अपघात झाला आणि काय झालेले, नेमकं कितीचं नुकसान झालेलं आपण जाणून घेऊया. मामा, तुमचं नाव काय आणि कितीचं नुकसान झालेलं आहे आणि किती मेले असतील?
आणि 4-5 लाखाच्या मेंढ्या गेल्या हो बया.
नाव काय तुमचं, गाव कोणतं?
महादू मल्लू गुंटे.
गाव, गाव?
गाव मुदखेड.
मुदखेडचे. मेंढपाळ म्हणून आला होतात आपण?
आम्ही इकडे चालून असं ध्यानानं बघा फिरणारे माणसं आम्ही.
तर कशा पद्धतीने ऍक्सिडेंट झालाय?
काय, आणि मगच गाडी घातली खांडामध्ये त्यानं.
त्यानं का हॉर्न वगैरे वाजवलं होतं?
काहीच वाजेल नाही, आणून नीटच घातली खाली. मेंढ्यावर दारू पिलेला आहे ते काय, आणि मग गाडी मेंढ्यामध्ये घातली, कडे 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 कडे, तंगड्या मोड, काही मोड, कोणतं काही होय, जागो जाग नाव मध्येच घातली खांडामध्ये आणि मग.
किती किती शेळ्या यामध्ये मेल्या असतील आणि किती पिल्ले असतील?
20, 20, 25 एक दिवस झाल्या तर.
20 मेल्या.
20 तर जागेवर पड्या लांब.
10 जखमीच आहेत.
जखमी किती असतील अंदाजा?
<laughs>
आणि पिले 9.
पिल्ले 9.
9-10 पिले.
तुम्ही कोण आहेत?
मी गावातला.
गावातले.
हो.
या ठिकाणी पाहू शकता, अर्धापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच वसमत महामार्ग कर्मचारी व तसेच बारड महामार्ग चौकीचे कर्मचारी तसेच आरोग्य विभाग या ठिकाणी डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत. अर्धापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ढेमकेवाड सर व त्यांची टीम या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी डॉक्टर वानोळे सर सुद्धा, वानोले सर सुद्धा आलेले आहेत. कानोले सर, माफ करा. या ठिकाणी जखमी किती आहेत, मयत किती मेंढ्या आहेत ते पाहण्यासाठी आलेले आहेत. जवळपास अर्धापूर या घटनेच्या जवळपासचे नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता, मेंढपाळ या ठिकाणी टाव फोडलेला आहे. जवळपास 5 लाख रुपयाचं अंदाजित एक नुकसान झालेलं असं त्यांचं म्हणणं आहे. ही दुर्दैवी घटना आहे.
या ठिकाणी बग्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे. हीच ती मॅजिक, या मॅजिक मुळे हा अपघात झालेला आहे.